युवा प्रतिष्ठान विरार पोहोचलेला आहे आणि लवकुश बोईसर विपक्ष शिवसाई वसई. आवाज आहे की या मॅच मध्ये अनवर शेलार या.
Hello
जीवनज्योत हलोली या संघाच्या प्रतिनिधी स्टेजची संपर्क साधाय.
hello check
Jeevanjyot Haloli
hello hello check
प्रतिनिधी असेल त्यांनी संपर्क साधायचा आहे.
hello hello check. उपस्थित असले खेळाडू, प्रेक्षक या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. मॅचकडे जाऊयात. मैदान क्रमांक या पुरुष गटाचा जो आपण सामना पाहतोय, एका बाजूने लवकुश बोईसर, बाजूने शिवसाई वसई जीवनमान अशा दोन संघांमध्ये लढत बघायला मिळते. जर्सी क्रमांक चार परिधान केला खेळाडू चढाईवरना समोर चारच्या डिफेन्स मध्ये रेड करत असताना यावेळी अगदी सुंदर डॅश केलाय खेळाडूला आणि प्रांगणाच्या मात्र बाहेर जावं लागेल. आता समोर सहाचा डिफेन्स असेल लवकुश बोईसर संघाकडे. या ठिकाणी मात्र रेड पाहू शकाल चढाई करत असताना. मॅच अतिशय रंगतदार चार चार अशी लढत बघायला मिळते. हे दुसरं पर्व आहे. आपण आज या कोपरी नगरीमध्ये आहोत. खूप देखणं आयोजन, खूप देखणं नियोजन. गेल्या वर्षी सुद्धा याच मैदानावर, याच जागेवर खूप सक्सेसफुल स्पर्धा त्यांनी केलेली आणि याही वर्षात या दुसऱ्या वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने पदार्पण करत असताना आज मात्र अप्रतिम आयोजन, देखणं नियोजन या ठिकाणी बघायला मिळत आहे. गॅलरीची पुरेपूर सर्व प्रेक्षकांकरिता सोय पाहू शकाल. मैदान क्रमांक त्या ठिकाणी महिला गटाचा पहिला सेमीफायनलचा सामना आपल्या भेटीला येतोय. दोन टीम्स त्या ठिकाणी सज्ज झालाय. दोन्ही कॅप्टन्स मध्ये नाणेफेक केली जाते. आमचे पंच त्या ठिकाणी नाणेफेक करत असताना जर्सी क्रमांक नऊ परिधान केलेला खेळाडू रेडवर होता, जो सुखरूपरित्या यशस्वीरित्या आपल्या माघारी परतलाय. त्यानंतर मात्र यावेळी रेड पाहू शकाल लवकुश बोईसर संघाकडनं. समोर सातचा कंप्लीट डिफेन्स असताना चढाई करतोय. सदानंद पाटील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आम्ही आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
कुल कुलदैवत खानिवली आणि जय हनुमान कुडूस या दोन्ही संघांनी सज्ज राहायचं आहे. कुलदैवत खानिवली आणि जय हनुमान कुडूस.
सदा पाटील बोराडे आपण स्टेजवर विराजमान व्हायचंय.
नेक्स्ट मॅच मध्ये आपल्याला कुलदैवत खानिवली अ आणि त्याच्या विपक्षामध्ये हनुमान कुडूस अशा दोन संघांमध्ये लढत बघायला मिळणार आहे. या हंगामामध्ये गेल्या हंगामामध्ये सर्वाधिक विजयाची मानकरी ठरलेली टीम आहे तर ती म्हणजे कुलदैवत खानिवली. नुकताच गेल्या आठवड्यामध्ये झालेली ओंदे येथे स्पर्धा जी पार पडली तिथे सुद्धा कुलदैवत खानिवली संघाने प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलेलं. अगदी सुंदर खेळ त्यांच्या संपूर्ण संघाच्या माध्यमातून बघायला मिळालेला.
सदा पाटील बोराडे आपण मंचावर स्थानावर व्हायचंय.
Third raid do or die,
आणि गावदेवी आंबिस्ते आणि सदरी बाबा खोपरी आपण तयार राहायचंय. गावदेवी आंबिस्ते आणि सदरी बाबा खोपरी या दोन्ही संघांनी आता जो सामना चालू आहे इच्छा बोईसर आणि वसई हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना गावदेवी आंबिस्ते आणि सदरी बाबा Khopri.
third raid do or die. मध्ये यावेळी मात्र चढाई समोर सातचा डिफेन्स असताना लवकुश बोईसर संघाकडनं
गावदेवी आंबिस्ते
अगदी सुंदर राईट कॉर्नर आणि राईट विंगच्या दोन खेळाडूंच्या मधोमध बोनस पॉईंट घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सदानंद पाटील यांचा मुख्य मंचावर आपण सत्कार होताना या ठिकाणी पाहिला.
बोराडे गावचे ज्येष्ठ कबड्डी
रेडवरनं चढाई करत असताना समोर शिवसाई या संघाचा रेडर जर्सी क्रमांक चार परिधान केला. समोर पाचचा डिफेन्स असताना पाचच्या डिफेन्स मध्ये मात्र खोलवर जाऊन गुण घ्यावा लागेल.
जे प्रवेशद्वारासमोर जी प्रेक्षक त्यांना मी विनंती करतो आपण साईडला व्हायचंय प्लीज, आपण गॅलरीत बसून यायचंय. जी गेट समोर जी प्रेक्षक वर्ग आहे त्यांना मी विनंती करतो की आपण गॅलरीत बसून घ्यायचंय. आता जो सामना चालू आहे
अतिशय रंगतदार मॅच, अतिशय रंगतदार situation, rough and tough match अशी म्हणावी लागेल.
वसई आणि बोईसर हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना गावदेवी आंबिस्ते आणि सदुरी बाबा खोपरी या दोन्ही संघांनी सज्ज राहायचंय.
राजू सिंग यांचा संघ आहे लवकुश बोईसर आपण जो पाहतोय. अगदी सुंदर खेळ त्यांच्या संघाकडे या ठिकाणी बघायला मिळतोय आपल्याला. आता मात्र जर्सी क्रमांक चार पुन्हा एकदा समोर सहाचा डिफेन्स असताना बोनस पॉईंट ऑन आहे. रेडचा प्रयत्न, बोनस पॉईंट घेण्याचा अटेम्प्ट या ठिकाणी लेफ्ट कॉर्नर आणि लेफ्ट विंग या दोन खेळाडूंच्या मधून ऑफिशियल टाइम आउट या ठिकाणी मात्र कॉर्नरमध्ये बोनस गुणाची कमाई करून मात्र आपल्या माघारी परतले. सदाभाऊ या ठिकाणी उपस्थित होत आहेत, त्यांचं पूर्वक सहर्ष स्वागत करतो. यावेळेला मात्र खूप सुंदर पकड बघायला मिळाली.
मान्यवर या ठिकाणी आमची रजा घेत आहेत. मान्यवरांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत की आपण वेळात वेळ काढून या स्पर्धेला भेट देण्याकरिता आवर्जून या ठिकाणी पोहोचलात. मैदान क्रमांक आपण महिला गटाच्या मॅच कडे जाऊया. पुन्हा एकदा जर्सी परिधान केलेली खेळाडू चढाईवरनं समोर सहाच्या डिफेन्समध्ये रेड करत असताना तर मात्र मैदान क्रमांक दोन जो आपण पाहतोय पुरुष गटाचा सामना चालू आहे. चार नंबरची जर्सी चढाई करते समोर सहाचा डिफेन्स असताना लेफ्ट कॉर्नरमध्ये सातत्यपूर्ण रेड्स त्याच्या आपल्याला बघायला मिळाल्या. अगदी सुंदर, वा क्या बात आहे. परफेक्ट मध्ये जाऊन मात्र बॅकिंगचा प्रयत्न आणि यशस्वी प्रयत्न बघायला मिळाला. एका सिंगल गुणाची कमाई करून आपल्या माघारी परतले. पुन्हा एकदा झिरो सात नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू आपण चढाई करतोय समोर सहाच्या डिफेन्समध्ये राईट कॉर्नरमध्ये चढाईचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून केलाय. खूप चांगल्या रेड्स त्याच्याकडनं बघायला मिळाल्या. सिंगल गुणाची कमाई करून या ठिकाणी मात्र रेडर आपल्या माघारी परतली आहे.
संघाने तयार राहायचंय आपला शेवटचा आणि अंतिम पुकार.
मॅच मात्र आता एका सिंगल गुणाची बढत शिवशाही वसई दिवनमान या संघ आणि प्रमुख रेडरला मैदानामध्ये आणलेलं आहे.
जीवनज्योत आलेली जीवनज्योत आलेली या संघाच्या प्रतिनिधी माईक समोर आहे. जीवनज्योत आलेली या संघाच्या प्रतिनिधी माईक समोर झालेले. जीवनज्योत आलेली अ आपण माईक समोर झाले. जीवनज्योत आलेली अ राजा यशवंतनगर या संघाच्या प्रतिनिधी माहीत समोर राजा यशवंतनगर विक्रमगड, आपण थोडं माहीत समोर नाही. राजा यशवंतनगर, राजा यशवंतनगर विक्रमगड, आपण थोडं माहीत समोर आहे. राजा यशवंतनगर आपण माहीत समोर साधायचंय.
थर्ड रेड, थर्ड रेड या ठिकाणी आपण पाहू शकाल. जर्सी क्रमांक चढाईवर सुपर टॅकल, अगदी सुंदर कमबॅक करत असताना बघा प्रेक्षकांचा सपोर्ट.
जर्सी क्रमांक तीन यावेळी मात्र चढाई करत असताना समोर सहाच्या डिफेन्स मध्ये रेड करते. मात्र मैदान क्रमांक दोन वर अतिशय रंगतदार मॅचेस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. झिरो सहा नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू चढाई करत असताना यावेळी मात्र पकड सक्सेसफुल आहे. त्या मैदानाचा मात्र पुरेपूर फायदा घेत असताना
नित्यांदा खरिवली, नित्यांदा खरिवली या संघाच्या प्रतिनिधी माहीत समोर नित्यांदा खरिवली ब, नित्यांदा खरिवली ब या संघाच्या प्रतिनिधी माहीत समोर साधायचंय. नित्यांदा खरिवली ब.
मध्यंतराचा खेळ मात्र या ठिकाणी समाप्त झालाय. ज्या गोष्टीकरिता खूप सारी भांडणं असतात. तो सात बारा अशी गुणसंख्या मात्र या ठिकाणी गुणफलकावर आपल्याला बघायला मिळते. पाच गुणांची बढत आहे ती पाच गुणांची बढत तेवढीशी नसते मात्र या कबड्डीच्या खेळात.
हा तो सामना जो आहे हा सामना काही क्षणात संपणार आहे आणि लगेच त्या ठिकाणी होणार सामना गावदेवी आंबिस्ते आणि सरीबा खोपरी या दोन्ही संघात सज्ज राहायचंय.
बाता.
छोटा टॅकल पुन्हा पुन्हा होता. मैदानामध्ये सर्व संघाने त्याला नाव दिलेलं होतं. मैदानामध्ये आला आणि मात्र महत्वाच्या क्षणाला आपल्या संघाकरिता एक गुण आणत असताना प्रेक्षकांना मॅच आवडली असेल तर एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या, मॅच करू द्या. शेवटची पाच मिनिटं मॅच मधील बाकी, अकरा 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 अशी गुणसंख्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. जर्सी क्रमांक नऊ परिधान केला किती चढाईवर आपण पाहतोय, मात्र सुखदरित्या यशस्वी मात्र गुणाने परतत असताना
खामलोली संघ, खामलोली संघाच्या प्रतिनिधी माझ्यासमोर खामलोली संघ जो प्रतिनिधी आला असेल त्यांनी संपर्क साधा स्टेजची. खामलोली संघ.
जर्सी क्रमांक नऊ पुन्हा एकदा रेड वरनं. मात्र गुणसंख्या आपण महिला गटाच्या पहिल्या सेमीफायनलला पाहिली तर सात तेरा, सहा गुणांची पडत आहे या ठिकाणी आपण आर संघाकडे. प्रेक्षकांचा सपोर्ट वाडा तालुका, जेव्हा जेव्हा प्रेक्षकांना तुमचा खेळ आवडेल ना ते मात्र तुम्हाला तेव्हा तेव्हा डोक्यावर उचलून मारतील. वैभव भोईर सुद्धा या ठिकाणी आज उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा आम्ही सहर्ष स्वागत करतो. बऱ्याच काळानंतर त्यांना आज आपण इलेक्शन या ठिकाणी पाहणार आहोत. पवनला मात्र यावेळी चौथा म्हणून रेडर होता, त्याला मात्र बोनस प्लस एका गुणाची कमाई करून मात्र आपल्या माघारी परतली. मॅच रंगतदार सिच्युएशन मध्ये
आता जो सामना चालू आहे हा सामना काही क्षणात संपणार आहे आणि त्या ठिकाणी होणार सामना सदरुद्दीन बाबा खोपरी आणि गावदेवी आंबिस्ते. आपण तयार राहायचंय, काही क्षणातच सामना चालू करायचा आहे.
नक्कीच या ठिकाणी मात्र रेड शिवशाही संघाकडनं चारच्या डिफेन्स मध्ये मॅच अतिशय रंगतदार सिच्युएशनला प्रमुख रेडर ज्यांचा जर्सी क्रमांक चार परिधान केलेला आहे यावेळी मात्र रेडवरनं पाहतोय.
चढाई करत असताना समोर चारच्या डिफेन्स मध्ये आणि या वेळेला अगदी सुंदर टॅकल बघायला मिळालंय. संपूर्ण संघाचा सपोर्ट, दोन ते तीन खेळाडू होते, त्यांनी वेळेला सपोर्ट केला आणि त्यानंतर मात्र ही पकड यशस्वी होत असताना झिरो सात नंबर धापाने मॅच मध्ये इन केला असं म्हणावं लागेल. दोन खेळाडू फक्त कोर्टमध्ये बाकी होते तेव्हा मात्र एका रेड मध्ये एक सिंगल गुण आणला. त्यानंतर शेवटची दोन मिनिटं मॅच मधील बाकी आणि गुणसंख्या पाहिली तर तीन गुणांची बढत या ठिकाणी मात्र लवकुश बोईसर या संघाकडे. उपस्थित झालेले संघ आपण या ठिकाणी आल्याची नोंदणी या ठिकाणी करून घ्यायची आहे. सिंगल गुणाची कमाई करून आपल्या परतलं. चौदा सोळा अशी गुणसंख्या आणि झाली आहे चूक महत्वाच्या क्षणाला.
आता जो मैदानावर महिला संघ चालू आहे हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना शिवसाई दिवाणमान वर्सेस श्रीराम विरार. या दोन्ही महिला संघ तयार राहायचे. शिवसाई दिवाणमान वर्सेस श्रीराम विरार महिला संघ या दोन्ही संघ तयार राहायचे. आता जो सामना चालू आहे महिला संघ हा सामना काही क्षणात संपणार आहे आणि त्या ठिकाणी होणार सामना शिवसाई दिवाणमान वर्सेस श्रीराम विरार महिला संघ आपण तयार राहायचंय. पहिला आणि आपल्याला अंतिम पुकार.
पुन्हा एका सिंगल गुणाची कमाई करून मात्र आपल्या माघारी परतले. दोन्ही मैदानावर मॅच संपता होत्या, परंतु याही वेळेला झाली चूक आणि आता मात्र मॅच आपल्या हाताकडनं हाताकडनं गमवत असताना शिवसाई हा संघ अगदी सुंदर मॅच या ठिकाणी समाप्त झाली. विजय झाली टीम टीमचा आपण.